अहो, लाज वाटली पाहिजे. तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि येडे लेकरावानी करता. अजित दादा क्या वादा तेरा वादा. अरे काय विटे अण्णा, काय झालं आपलं 2014ला पडलं. अरे 2014ला मुंडे साहेबाला पडले तो मी भेटाय गेलतो. अण्णा म्हणले आता म्हशी घेतल्यात सुरेश आणि चिचा जोडायच्यात काठीनी. अरे थोडा तरी उपकार ठेवा. अहो तमाशातल्या राजावानी आहे. राजा झाला की तमाशा संपला की उचले बांबू उपटायला लागले खाली. हा? अहो तमाशातला राजा तमाशाचा वगनट संपल्यानंतर बांबू उपटतो तसे. अरे काय बेटा जरांग्या काय बोलतो, जो डोरा मागल्या माणसावानी. vanjari समाजच देखणा आणि सुशिक्षित आहे. ज्या वेळेस लातूरवरून नीटची परीक्षा देऊन 100 पोरं MBBS होते, UPSC होते, MPSC होते, ते ओपन मध्ये जाते आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जाते. माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिक मधून पाटोद्याला आला, तो ओपन मधून आला, नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला. अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का? कुठल्या जातीतून कसे येते? हाक्यांनी सांगितलं. ते जरांगे बाया तर सात आठ माणसं धरली की उगाच बोलत आहे. ते यायचे दमानी. त्यामुळं यापुढं आपण सर्वांनी एक दिलाने, एक ताकदीने, अहो अरे मुंडे साहेबांनी आपल्याला एवढं दिलंय, गरज नाही असलं भिकार धंद्याची. हा, शिकून मोठे होऊ. आणि सगळं आपल्यापाशी, कोयता बी आहे, पेन बी आहे. अहो पेनाच्या टोकाने पोर डोके फोडतील आणि कुंड कोयत्याने बी नीट करतील. त्यामुळं आपण सगळ्यांनी आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई, हा, बोलतो बोलतो काय अहो नाही नाही, बेतानीच बोलतो. अहो टीव्हीवर दाखवतो, त्यांचं काय होईना. अहो अहो आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई, vanjari समाजात कुणी कुणाच्या जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या ठरलेलं नसतं. त्यांनी दोन मंत्री झाल्याचा राग मनात धरू नका. अहो काल परवा तुम्ही पंकजाताई की जय म्हणणारे, वाल्मिकांना की जय म्हणणारे. अहो ज्या दिवशी आपले संतोष भैया देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली, त्याच्या आदल्या दिवशी 2 दिवसाचं सुरेश अण्णाचा, अहो, सुरेश अण्णा आवादा कंपनी, तुमचं आणि त्यांचं साटलोट आहे, हळूहळू सगळं निघल बाहेर. आता थांबा, आतापर्यंत तुमची बारी होती, आता आमची बारी येईल.
अहो, पारधी समाजाच्या महिलेचा पाठीमाग यांच्या पत्नी पळाल्या, तो व्हिडिओ व्हायरल झाला. अहो, पारध्याच्या बी जमीन तुम्हालाच, देवाच्या बी तुम्हालाच, दानवाच्या तुम्हालाच. अरे देवाला तरी सोडा बिटाव. आम्ही महादेवाचे भक्त आहेत, बनशी भाऊन आम्ही. पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्याला कधीच सोडू शकत नाही. महादेव भोळा आहे, पण त्याला तिसरा डोळा आहे, कुणाच्या तरी माध्यमातून उघडा. चलो, करो तयारी, जेलवारी, पिंपळेश्वर की जय हो. काय हे? अहो, ज्या समाजाने तुम्हाला प्रथम मोठं केलं.